यानंतर थेट जाऊयात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत आहेत नंतर, नंतर लक्षात आलं वेगवेगळ्या प्रकारचे रिझर्वेशन जमिनीवर आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न आपण केला आणि विशेषतः खाजगी जमिनीवर ज्या झोपड्या बसलेल्या आहेत त्यांचा एक प्रश्न होता नव्याने सरकार आल्यानंतर तो प्रश्न देखील आम्ही सोडवलेला आहे आणि डी आर देऊन त्या जमिनी अक्वायर करायच्या आणि त्या जमिनीवर जे बसलेले लोक आहेत त्यांना मालकी हक्काचा पट्टा द्यायचा अशा प्रकारचा निर्णय आम्ही केला त्यातच आज या भागामध्ये आम्ही पट्टेवाटप केलेलं आहे मोठ्या प्रमाणात प्रत्येक झोपडपट्टी धारकाला पट्टे देण्याचा आमचा मानस आहे हजारो पट्टे आत्तापर्यंत आम्ही वितरित केलेले आहेत हजारो पट्टे अजून प्रोसेसमध्ये आहेत ही सगळी प्रोसेस, प्रोसेस संपवून गरिबाला जमिनीचा अधिकार देण्याचं काम हे सरकारच्या वतीनं आम्ही करतो देवेंद्रजी पर... राज ठाकरे बोलले की महाराष्ट्राला आरक्षणाची गरज काय सध्या आरक्षणावरून बरेच चर्चा सुरू आहे वाचून ने ते नेमके काय बोलले मला कल्पना प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं राज ठाकरेवर हो। बघा राज ठाकरे काय बोलले प्रकाश आंबेडकर काय बोलले या संदर्भात मला काही माहिती नाही मी एवढंच सांगतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण टिकलं पाहिजे ते शेवटच्या व्यक्तीला मिळालं पाहिजे याकरता आमचं सरकार कटिबद्ध आहे आमदारांची बैठक घेतली विदर्भाच्या काय चर्चा झाली आणि मी एकेका विभागाच्या आमदारांची बैठक घेतो आहे त्यामध्ये त्या काय अडचणी आहेत त्याही समजून घेतोय आणि त्यासोबत सोबत निवडणुकीच्या दृष्टीनं काय आमची स्ट्रॅटेजी आहे त्या संदर्भात त्यांचा झूठ काटे तर दिलेलं आरक्षण हे आम्ही देणारच आहोत मात्र ते टिकलं पाहिजे असं यावेळेस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे तसेच गरीबाला जमीन देण्याचं काम आम्ही करत असल्याचं यावेळेस फडणवीस यांनी म्हटलंय यानंतर आपण